हळदीने अंग झालं पिवळं रमा, भीमाघरी नांदाई चालली रमा. हळदीने अंग झालं पिवळं रमा, भीमाघरी नांदाई चालली रमा.
वा वा.
सोन्याची अंगठी घेऊन हाती भीमरायाला नऊ किती. सोन्याची अंगठी घेऊन हाती भीमरायाला नऊ किती. भीम मुराळी आनंद माझ्या मनाला, आज मला जायचंय जयंतीच्या सणाला. भीम मुराळी आनंद माझ्या मनाला, आज मला जायचंय जयंतीच्या सणाला. उलनचा कोट घेऊन हाती भीमरायाला नऊ किती. उलनचा कोट घेऊन हाती भीमरायाला नऊ किती. आणि भीम मुराळी आनंद माझ्या मनाला, आज मला जायचंय जयंतीच्या सणाला. भीम मुराळी आनंद माझ्या मनाला, आज मला जायचंय जयंतीच्या सणाला.
वा वा वा.
भीम जयंतीचा सोहळा माझी हीच दिवाळी, बंधू मला निया लाग मुराळी, बंधू मला निया लाग मुराळी. भीम जयंतीचा सोहळा माझी हीच दिवाळी, आणि बंधू मला निया लाग मुराळी, बंधू मला निया लाग. पाण्यासारखा निर्मळ जरा, भीमासारखा माणूस खरा जन्माला येईल का? आणि माझ्या भीमरायवानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? पुढारी होईल का? सांगा पुढारी होईल
का? अरे वा वा.
कोट गल्लीत रडती दाई दाई, कुठे गेली आमची वो भीमराव माई? आता आम्हाला कोण सांगल काही, बाबर झाला दिवाण. आता आम्हाला कोण सांगल काही, बाबर झाला दिवाण. आहे का नाही भारी गाणी?
भारी, मस्त, एक नंबर, एक नंबर.